गेल्या काही सामन्यांमध्ये आपण बघत होतो की वानखेडे स्टेडियमवरती दवाचा परिणाम खूप होत असल्याने पहिली बॉलिंग करण्याचा फायदा हा टॉस जिंकणाऱ्या संघाने बरोबर उचललेला होता. चेन्नई सुपर किंग्सच्या राव चेहरनी दीपक चेहरनी काय धुमाकूळ घातलेला होता पहिल्या चार ओव्हर म टाकताना, हे आपण सगळ्यांनी बघितलेलं होतं. तो फायदा राजस्थानच्या गोलंदाजांना उचलता आला नाही. चेन्नई सुपर किंग्सच्या फलंदाजांनी थोडीशी वेगळी योजना वापरली. सुरुवातीला एकदम अनावश्यक सांभाळून ते खेळले नाहीत. फाफ दुप्लसीनी थोडासा धोका पत्करला आणि मोठे फटके मारले आणि त्याचा फायदा मला वाटतं पहिल्या सहा ओव्हरमध्ये धावा वाढवण्याकरता झाला. तरी चेन्नई सुपर किंग्सच्या फलंदाजांनी अप्रतिम फलंदाजी केली असं नक्कीच म्हणता येणार नाही. चेन्नई सुपर किंग्सनी आज ज्या धावा उभारल्या राजस्थान विरुद्ध त्याचं वर्णन मी असं करेन, थेंबे थेंबे तळे साचे. तुम्ही जर का धावफलकाकडे नजर टाकली तर तुम्हाला असं स्पष्ट दिसेल की सर्वाधिक धावा या फाफ दुप्लसीच्या आहेत आणि त्या बत्तीस का तेहतीस आहेत फक्त. बाकीचे सगळे फलंदाज त्याच्यापेक्षा कमी धावा करून आऊट झालेत आणि तरीही चेन्नई सुपर किंग्सला एकशे ऐंशीच्या पुढचा धावफलक गाठता आला, कारण सगळ्यांनी आपलं योगदान हे थोडं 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 दिलं. मी असं म्हणेन की त्या मानानं आज उनाडकटची बॉलिंग चालली नाही, त्या मानानं स्पिनरनी चांगली बॉलिंग केली नाही आणि त्यामुळे राजस्थानच्या गोलंदाजांना जो खरा फायदा उचलायचा होता तो तसा उचलता आलेला नाही आहे. मॉरिसनी सुद्धा थोडीफार बरी बॉलिंग केली पण त्यांनी छाप पडली असं नाही म्हणता येणार. आणि जर का विचार केला तर वानखेडेच्या मैदानावरती एकशे ऐंशीच्या पुढचा धावफलक हा पाठलाग करायला अशक्य नाही आणि सोपाही नाही असा करून ठेवलेला होता. राजस्थान रॉयल्सच्या फलंदाजांनी काय विचारांनी आज पाठलाग चालू केला हे मला न उमगलेलं कोड आहे. सगळे खेळाडू घाईत होते, सगळ्या खेळाडूंना मोठे फटके मारायचे होते. संजू सॅमसन घ्या, मनन वोरानी जास्त काही छाप पाडली नाही. संजू सॅमसन साध्या चेंडूवरती झेल देऊन बाद झाला आणि त्याच्यानंतर शिवम दुबे असू देत किंवा मिलर असू देत, या सगळ्या खेळाडूंनी आपली विकेट जणू काही समोरच्या संघाला बहाल करून टाकली. एकमेव अप्रतिम बॅटिंग करत होता तो जोस बटलर, पण जोस बटलरला रवींद्र जडेजाने जो बॉल टाकला तो अफलातून होता. एका डावखुऱ्या फिरकी गोलंदाजाला ड्रीम बॉल ज्याला म्हणता येईल तसा त्यांनी टाकला, मिडल स्टंपवर पडला आणि ऑफ स्टंप उडवून गेला. त्यामुळे बटलर दुर्दैवाने बाद झाला, नाहीतर त्यांनी थोडासा प्रतिकार हा नक्की केला असता.
हे म्हणत असताना हे दुर्दैवाने नमूद करावं असं वाटतं की राजस्थानचे फलंदाज मन लावून बॅटिंग करतायत असं वाटतच नाही आहे. ना ते निर्धाव चेंडूंकडे लक्ष देत आहेत, ना ते मोकळ्या जागेत चेंडू ढकलून एकेरी दुहेरी धावांवरती भर टाकतायत, ना ते मोठे फटके मारण्यात यशस्वी होत आहेत. त्यामुळे राजस्थान रॉयल्सच्या समस्या या वाढल्यात असं म्हणायला मला अजिबात चुकीचं वाटत नाही. पहिल्या सामन्यामध्ये त्यांनी दोनशे वीस धावांचा पाठलाग जणू काही केला होता, पण त्यावेळेला संजू सॅमसननी आउटस्टँडिंग खेळी केली होती. परंतु त्याच्यानंतर गेल्या सामन्यामध्ये मिलरनी चांगली फलंदाजी केली. पण हे कसं होतंय, एखादा फलंदाज चमकून सामना जिंकता येत नाही, त्याच्यापेक्षा चेन्नईचं बरं, थेंबे थेंबे तळे साचे. सामना जिंकला म्हणून चेन्नई संघाला लय सापडली आहे असं मी नक्कीच म्हणणार नाही. त्याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण असं आहे की त्यांच्या फलंदाजांना मोठी खेळी अजून तरी करता आलेली नाही आहेत. सगळे मिळून ते एक एकत्रित इफेक्ट साधतायत, परंतु त्यांची बॅटिंग चाबूक होतीये असं आपल्याला नक्कीच म्हणता येत नाही. मग बघायला गेलं तर अगदी ब्राव्हो आणि शार्दूल ठाकूर हे नऊ आणि दहा नंबरला येत आहेत. याचा अर्थ चेन्नईच्या संघाकडे बॅटिंगची खोली किती आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. महेंद्रसिंग धोनी वरच्या क्रमांकावरती फलंदाजीला येत नाही आहे, थोडीशी तो बॅटिंग करणं टाळतोय असं वाटतं, इतरांना संधी देतोय असं वाटतं. आणि आज जेव्हा तो फलंदाजीला आला राजस्थान विरुद्ध तेव्हा त्याच्या बॅटमधनंही नेहमीसारखा चेंडू निघत नव्हता. या सगळ्या गोष्टींचा विचार करता राजस्थान विरुद्ध ते सामना भले जिंकले असतील, पण चेन्नईला अजून त्यांचा मूळ दमदार खेळ सापडला आहे असं मला आत्ता तरी वाटत नाही. तरीही मोठ्या फरकानं त्यांनी सामना जिंकला आहे, कारण त्यांनी सांघिक खेळ केला. आणि त्याच्या उलट राजस्थान संघाला मात्र आता नक्कीच विचार करायला लागेल की आपलं काय नाही, आपलं काय काय चुकतंय. बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग तिन्ही क्षेत्रामध्ये त्यांची कामगिरी ही अपेक्षेप्रमाणे होत नाही आणि I P L सारख्या स्पर्धेमध्ये अशा चुका तुम्ही करत राहिला तर ती स्पर्धा तुम्हाला माफ करत नाही. हे म्हणत असताना परत एकदा सर रवींद्र जडेजांनी आपली छोटीशी छाप या सामन्यावरती पाडली. दोन मस्तपैकी विकेट काढल्या, दोन कॅचेस पकडले आणि आउटस्टँडिंग फिल्डिंग केली. त्यामुळे या सगळ्या अर्थाने चेन्नईचा विजय हा चांगला आहे, परंतु संस्मरणीय आहे असं मला अजून तरी वाटत नाही.